मग काय आणायचं हो उद्यासाठी सामान?
घेऊन या ना सगळं सामान. तसं पण नाही का घरचं राशन पण संपलं आहे.
घरचं पण राशन आणायचं असन तरी त्या सामानाचं नाव असन ना, का बिना नावाचं आहे ते?
कसं माणूस हाय व माय हा. जी आतापर्यंत जो राशन आणत होते तेच आणा ना बस. त्यात नवीन वस्तू म्हणजे पोहे घेऊन या, शेंगदाणे आणा, आणि बाकीचं जे आहे ते तर माहीतच आहे तुम्हाला, ते घेऊन या बा.
बरं ठीक आहे बा, आणतो सगळंच मी. तू बाई असून कोणत्याच कामाची नाही आहे.
कोणत्या कामाची नाही म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला?
अगं आई, आता काहीच नाही म्हणलं ना बाबा ना, थोड्यासाठी का बाबाच्या मागं लागशील काय? बापा, माझ्यासाठी घेऊन येसान का जे एखादा ड्रेस घे उद्या घालाले?
पाय मले चूप करून स्वतः मस्त बापाला ड्रेस आणायला सांगून राहिली ते.
थांब ना व तू थोडी. अरे बेटा, एवढे पैसे नाही माझ्याकडे तुझ्या ड्रेस घे घेऊन यासाठी. हेच तर पैसे जमवले होते, त्यातले पैसे घेऊन उद्यासाठी सामान आणायला चाललो मी. नाहीतर काही घ्यायसाठी मागं पुढं पाहतो का बेटा मी? तुझ्याकडे असन ना तो ड्रेस घाल आतासाठी. नंतर जर लग्न जुळलं ना तर तुला नाही का जो ड्रेस पाहिजे तो घेऊन देतो तुझ्यासाठी. ठीक आहे ना बेटा, आता नाराज नको होऊ.
ठीक आहे ना बाबा, नाही होत मी नाराजगी, समजते मला तेवढं घरची परिस्थिती.
ते जाऊ द्या तुम्ही, अजून ते महाराणी नाही आली ना. ते मेकअप मेकअपचं सामान आणायला गेली का पूर्ण दुकानच आणायला गेली?
म्हणून लक्ष्मीला पाठवायला लागत होतं ना तिच्यासोबत, पण नाही, ते कायले घेऊन जाते कोणाले, तिले तर बहाणे पाहिजे तिले जासाठी.
आली बाबा चमेली आता.
आली का महाराणी? ये ये, तुमचं स्वागत आहे. आल्याबरोबर बसून नाही गेली व तू तर.
चांगली राही हो आई व तू. हा, उलट नको बोलत जाऊ मले. थकली म्हणून बसली ना मी.
बाप्पा, कोणत्या कष्टाला गेलती व तू एवढी थकली म्हणून राहिली, आणि तुला उशीर काऊन झाला एवढा?
गाडीनं नाही आली ना मी आई, ऑटोनं आली ना. जोपर्यंत त्याच्या शिटा भरत नाही तोपर्यंत ते चालू नाही करत ना, म्हणून टाइम झाला ना.
टाईम झाला ते जाऊ दे, पण तू सामान आणलं आणायला गेलती ना, ना कुठं ठेवलं मग तू ना सामान? सगळं सामान बाहेर ठेवून आली का तू, का कुठं विसरून आली तू? ऑटोगीमध्ये जा न पाहून ये बरं कुठं टाकलं तर. हे पोट्टी नाही का लय मॅट आहे, पण अक्कल तर कवडीची पण नाही इले.
अक्कल की सगळंच आहे हो मले. तू नाही का एवढं नको बोलत जाऊ मला, समजलं का? आणि हा मी घेऊनच नाही आली काही.
हा काय म्हणलं, घेऊन नाही आली सामान? मग कायला गेलती हो तू बिंडोक? फालतू खर्च करायला गेलती काय हो तू?
नाही, तसं गिसं काहीच नाही आहे व आई.
मग कसं आहे सांग तू. तुला म्हणलं ना लक्ष्मीला घेऊन जा, तर तिले नेलं नाही आणि तिकडून खाली हात आली तू. तू येत चालू काय आहे व मनात, सरळ सांग ना.
हो हो, सगळंच सांगतो मी.
तुमचं काही खतमच नाही होत आहे हे. मी चाललो, येतो घेऊन सगळं, मग तिकडून यायला टाइम होऊन जाईन मले. दे बरं झोरा कुठं येतो, दे सामान घेऊन येतो.
नाही बाबा, थांबा तुम्ही, मला काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला सगळेलेच.